आज आपल्याला मसाला करायचा आहे, घरगुती काळा मसाला. त्यासाठी आपण इथे मिरची घेतलेली आहे आणि पाहू शकता मस्तपैकी मिरची ही निवडून घेतलेली आहे. दोन तीन दिवस उन्हामध्ये वाळून ह्याची देठं जी आहेत ती देठं आपण काढून घेतलेली आहे. ही दोन किलो मिरची आहे, यातला एक किलो मिरचीचं मी लाल तिखट करणार आहे आणि एक किलो मिरचीचं काळा मसाला करणार आहे. तर इथे पाहू शकता इथे आपण बेडगी मिरची घेतलेली आहे, ती त्याची सुद्धा देठं आपण काढून घेतलेली आहे. या दोन्ही मिरचीमुळे मसाला खूप छान होतो आणि कलर खूप छान येतो, त्याच्यामुळे मिरची लाल तिखटात घालणार आहोत आणि काळ्या तिखटात अर्धी घालणार आहोत. तर इथे पाहू शकता इथे आपण कांदा घेतलेला आहे. हा कांदा आपण बारीक उभा चिरून दोन तीन दिवस उन्हामध्ये छान वाळवून घेतलेला आहे. तर पाहू शकता मस्तपैकी कुरकुरीत असा आवाज येत आहे. अशाच पद्धतीमध्ये छानपैकी वाळून घेतला की भाजायला देखील वेळ लागत नाही. हा साधारणतः अर्धा किलो कांदा आहे. तर इथे आपण खडा मसाला घेतलेला आहे. तर इथे आपण मीठ घेतलेलं आहे, हे मोठं मीठ घेतलेलं आहे. हे अर्धा किलोच्या आसपास आपण मीठ घेणार आहोत. तर इथे मसाले पाहू शकता, वीस ग्रॅम हळकुंड घेतलेले आहेत, वीस ग्रॅम हे त्रिफळा घेतलेला आहे, वीस ग्रॅम आपण इथे दालचिनी घेतलेली आहे, स्टारफूल दहा ग्रॅम घेतलेले आहे. इथे द वीस ग्रॅम आपण इथे मोठी विलायची घेतलेली आहे, दहा ग्रॅम छोटी विलायची घेतलेली आहे, एक सहा सात लसणाच्या कांड्या आपण इथे सोलून घेतलेल्या आहेत, शहाजिरे, गावरान काळे तीळ आणि इथे दगडफूल घेतलेला आहे. तर एवढा सगळा आपण खडा मसाला इथे घेतलेला आहे. तर इथे आपण खोबरं घेतलेलं आहे. खोबरं छानपैकी किसून घेतलेलं आहे, म्हणजे ते छानपैकी डांक्यामध्ये पण कुटून छान येतं. कुंड आपण फोडून घेतलेले आहेत आणि इथे धनं घेतलेलं आहे. तर आता आपण तवा ठेवलेला आहे, तवा छान गरम होऊन द्यायचा आहे. तीळ टाकूया. तीळसुद्धा थोडे हलकेच भाजायचे आहेत, जास्त लालसर करायचे नाहीत आपल्याला. तर पाहू शकता मस्तपैकी भाजले आहेत. तर हे तीळ पण आपण काढून घेऊया. आता आपण खसखस टाकणार आहोत. दहा ग्रॅम खसखस घेतलेली आहे, काढून घेऊया. आता आपण खोबरे भाजूया. पावशेर खोबरे घेतलेले आहे. खोबरे देखील आपल्याला घावळासरच भाजायचं आहे, जास्त भाजायचं नाही. तर पाहू शकता आपलं खोबरं देखील छानपैकी भाजलं आहे. तर ते काढून घेऊया आपण. शकता मस्तपैकी आपलं खोबरं देखील भाजलं आहे. आता आपण धनं टाकूया.
आता आपण धनं भाजून घेऊया. जास्त लालसर नाही करायचं, थोडंसं गव्हाळसरच भाजायचं आहे. धने इथे पावशेर घेतलेले आहे. आता आपण हळकुंड ही फोडून घेतलेली आहेत, ती थोडीशी आपण तळून घेऊया. कुंड छानपैकी तळले गेले आहेत, आता ही काढून घेऊया आपण. आता आपण थोडासा कांदा तळून घेऊया. शकता मस्तपैकी आपला कांदा देखील आपण तळून घेतलेला आहे. जास्त तेल टाकायचं नाहीये, थोड्याच तेलावरती भाजून घ्यायचा आहे फक्त. हा देखील काढून घेऊया आपण. आता धन खोबरं आपण टाकलेलं आहे. हे ता काळे तीळ, खसखस, यानंतर आपली बारीक विलायची आहे, दालचिनी, स्टारफूल, जावेत्री, त्रिफळा आणि दगडफूल. इथे लवंग आणि मिरी घेतलेली आहे. इथे आपण हळकुंड साईडला ठेवलेले आहेत आणि इथे मोठी विलायची थोडीशी आपण तळून घेतलेली आहे. आणि आता थोड्याशा तेलावरती आपण मिरच्या भाजून घेऊया. म्हणजे अर्धा तप एक चमचा पोहे खायचा जो असतो तेवढंच आपण तेल येथे टाकलेलं आहे आणि थोड्याशा गरम करून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकता मिरचीला छानपैकी एक शाईन देखील आलेली आहे. आता सर्व मिरच्या इथे भाजून घेऊया. आता ही आपण बेडगी मिरची भाजून घेऊया. अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे आणि छान भाजून घेऊया.
पाहू शकता आपल्या मिरच्या सर्व भाजून झालेल्या आहेत. ही बेडगी मिरची आहे, ही देखील भाजली आहे. मिरची आहे आणि हे एक किलो मिरची आणि ह्यातली अर्धी मिरची करून आपण मसाला करणार आहोत. तर इथे सर्व मसाला आपण भाजून घेतलेला आहे, काही कच्चा आहे आणि काही भाजून घेतलेला आहे. तर इथे तळणीचा कांदा आहे, इथे हळकुंड आहे, इथे लसूण आणि त्या शहाजिरं घेतलेलं आहे. ते शहाजिरं देखील आपण यामध्ये टाकून घेऊया. आणि इथे आपण मोठं मीठ घेतलेलं आहे. तर हा सर्व मसाला आता आपण डंक्यावरून कुटून आणूया. तर पाहू शकता आपला मसाला इथे तयार झालेला आहे. डंक्यावरून आपण कुटून आणलेला आहे. मसाला काळा मसाला आहे. तर पाहू शकता मस्तपैकी झालेला आहे आणि खमंग असा झणझणीत खमंग असा वास येत आहे. आणि इथे आपलं लाल तिखट आहे. तर हे दोन्ही मसाले मिळून तीन किलो वीस ग्रॅम असे भरले आहेत. तर पाहू शकता. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे काळा मसाला करून पहा आणि भाजी देखील चविष्ट होते. आणि पाहू शकता मस्तपैकी कोरडा झालेला आहे, गुठळी झालेली नाही, अगदी प्लेन असा मसाला आपला इथे झालेला आहे. तेलाचा अगदी कमी वापर आपण इथे केलेला आहे. फक्त मिरची भाजण्यापुरतं एक दीड ते दोन चमचे आपण तेल टाकलेलं आहे. आणि अशा पद्धतीमध्ये छानपैकी आपला काळा मसाला इथे तयार झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.